नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भातकुली तालुकास्तरीय क्रीडा महोत्सवाला उत्साहात सुरुवात. सरपंच अन्नपूर्णाताई मानकर यांच्या हस्ते उद्घाटन. जिल्हा परिषद शाळेचे खेळाडू व शिक्षकांचा सहभाग. भातकुली तालुकास्तरीय प्राथमिक शालेय क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन सरपंच अन्नपूर्णा मानकर यांच्या हस्ते झाले. शुक्रवारपासून सायत येथील संत गाडगेबाबा विद्यालयात या महोत्सवाला सुरुवात झाली. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन, दीप प्रज्वलन, ध्वजारोहण, क्रीडा ज्योतीचे प्रज्वलन करण्यात आले. यावेळी केशरी, पांढरे, हिरव्या रंगाचे फुगे आकाशात उडवून कार्यक्रमाला दणक्यात सुरुवात झाली. जिल्हा परिषद पूर्व माध्यम मराठी शाळा धमोरीच्या विद्यार्थ्यांनी स्वागत नृत्याने व नंतर पुष्पगुच्छ देऊन पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असे निदर्शन व सांस्कृतिक कार्यक्रमात जिल्हा परिषदेच्या खोलापूर मुले आसरा, वायगाव, वाकी, रायपूर उर्दू शाळा, खोलापूर कन्या दाडी या शाळांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गट विकास अधिकारी प्रवीण वानखेडे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून सामाजिक कार्यकर्ते सुनील राणा, आशिषभाऊ कावरे, शाळा समितीचे अध्यक्ष मंगेशभाऊ मोहोड, मुख्याध्यापिका पुष्पाताई रामावत, पोलीस पाटील अशोकराव राऊत, सामाजिक कार्यकर्ते राजूभाऊ चुनकीकर, बाबूराव तेलमोरे, गट शिक्षणाधिकारी दीपक कोकतरे, शापोआ अधीक्षक नरेंद्रजी गायकवाड, शिक्षण विस्तार अधिकारी शकील अहमद खाँ, पंजाबराव पवार, केंद्र प्रमुख जानरावजी सुलताने, नीताताई सोमवंशी, नरेंद्र धनसकर, उमेश चुनकीकर, रवींद्र धरमठोक, किशोर रूपनारायण व शैलेंद्र दहातोंडे सर्व संघटना प्रतिनिधी उपस्थित होते. सांस्कृतिक कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून पुष्पा रामावत, मीनाक्षी वाचासुंदर विल्लेकर यांनी काम पाहिले. यावेळी सुनील राणा, आशिष कावरे, प्रवीण वानखेडे व दीपक कोकतरे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नरेंद्रजी गायकवाड यांनी केले. संचालन अभिषेक खांडे व दीपिका भारती यांनी केले, तर आभार प्रदर्शन किशोर रूपनारायण यांनी केले. या क्रीडा महोत्सवात सांघिक व वैयक्तिक स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक शिक्षिका, संत गाडगेबाबा विद्यालय सायत येथील सर्व शिक्षक शिक्षिका, गट साधन केंद्रातील सर्व विषय तज्ज्ञ, फिरते शिक्षक, संघटना प्रतिनिधी यांचे मोलाचे सहकार्य लागले, असे प्रसिद्धी प्रमुख राजेश सावरकर यांनी कळवले आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.